बीड ब्रेक मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात निवेदन करावं, महादेव मुंडेंना न्याय द्यावा, दीपक केदार. महादेव मुंडे यांच्या मारेकऱ्यांना अटक करावं या मागणीसाठी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष राशन केलं होतं. त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी भेट घेतली. यावेळी मीडियाशी बोलताना त्यांनी मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात या संदर्भात निवेदन करावं आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
दुर्दैव आहे की एका न्यायासाठी 18 महिने लागतायत. अतिशय निर्घृणपणे हत्याकांड झालं आणि त्याचा तपास का लागत नाही? त्याच्यावर कुणाचा दबाव आहे? आतापर्यंत काय इन्व्हेस्टिगेशन झालं हे तर पुढे मांडा. या संदर्भात गृहमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये निवेदन तर सादर केलं पाहिजे. एवढ्या चौकशा नेमल्या, आरोपी का सापडत नाहीत? एका आईला आणि एका पत्नीला मेल्यावर न्याय मिळणार आहे? हे दुर्दैव आहे. मी आज त्यांची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला जाहीर सांगितलंय की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी जगणार नाही. अशाच पद्धतीने दर महिन्याला विष पिणार आणि मरणार. आता हे शब्द ऐकून काळीज चिरलं जातंय की आजही आम्हाला न्याय मिळत नाही, न्यायासाठी मरावं लागतंय. हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं उदाहरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा दिला, संविधान दिलं आणि या संविधानात आणि कायद्यात आमच्या या बहिणीला, आईला न्याय मिळत नाही, हे दुर्दैव आहे. गृहमंत्र्यांनी आता तरी या प्रकरणात गांभीर्याने दखल देऊन या प्रकरणाची सखोल चौकशीची पुन्हा एकदा मागणी करून जे जे इन्व्हेस्टिगेशन मध्ये सापडलंय ते ते सगळं फॉलो करून आरोपीला अटक केली पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे. बाळा बांगरनी जे आरोप केलेत त्याची सुद्धा चौकशी करावी आणि पीडित कुटुंबांनी जे आरोप केलेत त्याची सुद्धा चौकशी करावी आणि सखोल चौकशी करून यामध्ये आरोपीला अटक करावी, हीच आमची या ठिकाणी मागणी आहे.
एक एक मिनिट ताई, ताई.
पाहिजे, महादेव मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे, मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे, गृहमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. पोलीस यंत्रणा होश में आओ, होश में आओ, होश में आओ. महादेव मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.